छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दैविक कॅप्सूल वापरणारे शेतकरी बांधवांचा मेळावा आणि दैविक कॅप्सूल बनवणाऱ्या शास्त्रज्ञ श्री आशिष पालिवाल सर आल्यानंतर श्री शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी दैविक कॅप्सूल वापरलं नाही त्यांचा अनुभव तसेच सर्व शेतकरी मित्रांना सांगितलाय. तसेच त्यांनी दैविक कॅप्सूल कशा प्रकारे काम करते आणि त्यापासून आपल्याला उत्पन्नात कशी वाढ मिळते, कमी खर्चात जास्त उत्पन्न आणि सेंद्रिय अन्न तयार होते असा अनुभव वीस ते पंचवीस शेतकऱ्यांनी सर्व शेतकरी बांधवांना सांगितलाय. त्यानंतर शास्त्रज्ञ श्री आशिष पालिवाल सर यांनी सर्व शेतकऱ्यांना रासायनिक खत वापरल्यानंतर भविष्यात भूमिमाता नापीक होऊ शकते याबद्दल उत्तम उदाहरणे दिली आहे. यावेळी त्यांनी रासायनिक खतांचा उपयोग कमी करण्याचा आग्रह केला आहे. तसेच धरणी मातेची सेवा म्हणजेच भारत मातेची सेवा असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
मी जो आज कळवण शहरामध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे दैविक कॅप्सूल, ते दैविक कॅप्सूल बनवणारे आपले आशिष पालिवाल सरजी या कळवण शहरामध्ये आलेत. तर नेमकं दैविक कॅप्सूल काय काम करते आणि कशावर चालते हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
दैविक कैप्सूल एक ऑर्गेनिक कार्बन से भरपूर उत्पाद है. हजारों शेतकरी पूरे महाराष्ट्र में इसका उपयोग कर रहे हैं. इसमें सत्तावन टका ऑर्गेनिक कार्बन कंटेंट होता है. बहुत सारे सूक्ष्म पोषक तत्व भी होते हैं. एन पी के भी एक परसेंट के आसपास इसमें रहता है. ये भारत सरकार द्वारा जी थ्री लाइसेंस प्राप्त है और विभिन्न कृषि विश्वविद्यालय में, राहुरी विद्यापीठ आदि में ये टेस्टेड है अलग अलग फसलों के लिए. और इसके लिए हमने इसकी टॉक्सिकोलॉजी एनालिसिस भी करवाया हुआ है. बहुत सारी जो गुड लेबोरेटरी प्रैक्टिसेस हैं, जी एल पी लेबोरेटरीज हैं, वहाँ से. तो ये मधुमक्खी, केचुआ, बर्ड, इन सब के लिए टॉक्सिक भी नहीं है. आप इतने हज़ारों शेतकरी यहाँ यूज़ कर रहे हैं नासिक ज़िले में, आप लोग भी इसका उपयोग करें और धरती माता को बचाएं और हम खतरनाक रसायनों से दूर होने की कोशिश करें. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवींद्र शेवाळे, कळवण.